प्रत्येकाने आपापले अहवाल द्या.
आपलं नाव काय?
हो, मग आता ते अहवाल देणार.
मी पूनम विलास डिंगलकर, राहते ठाणा.
ओके.
देऊ देत ना, आपल्याला काय करायचंय, जाऊ देत, देऊ देत ना,
कशाबद्दल आला तिथे?
आम्ही का पक्षासाठी आलो आहे.
त्यांची कमिटी स्थिर राहू दे.
Okay. Excuse me please, what is your name?
Yes, my name is Manisha Ramesh Khaire.
Yeah.
नाही नाही, आपा बोलणार, मला माहिती आहे आपा कोणाची इज्जत
I am Mumbai अध्यक्ष सेवादल.
Yeah.
आणि आम्ही इथे अ, जोगेश्वरीमध्ये
कशी काढतो कुठे ते मला माहिती आहे. मला
मग तेच सांगते ना, अशा हसले अहो काय बोलायचं समजतंय का तुम्हाला?
आलेलो आहोत. लेणी आहे तिथे जोगेश्वरीचं छान मंदिर आहे, शंकराचं मंदिर आहे, देवीचं मंदिर आहे, गणपतीचं मंदिर आहे, दत्तप्रभूंचं मंदिर आहे.
तुम्ही या दीप्तीताईंना धन्यताईंना
पण ही जी अवस्था पाहतोय ती खूप बिकट आहे. शासनाचं इकडे काहीही लक्ष नाही आहे.
असे बोलले बोलणार कोणाला?
भरपूर ठिकाणी तोडफोड झालेली आहे. अ, स्वच्छतेचं बिलकुल इथं लक्ष घेतलं जात नाही आहे.
आपल्यावर पद नाही, काय नाही, आपल्याकडे काहीच नाही. आपण असंच पक्षाची कार्यकर्ती मी.
लक्ष अ, स्वच्छतेकडे बिलकुल लक्ष नाही आहे.
चायला
स्टाफ जो आहे
हा, आणि फुल पगार आहे,
चायला आपण दादाचे खंदे कार्यकर्ते,
स्वच्छ करण्यासाठी तो एकच स्टाफ आहे आणि जे पुजारी
फुल पगार आहे, पगार
पगार आहे, पगार खंदे
आहेत तर त्यांना कोणतंही
आहे,
खंदे कार्यकर्ते आपण दादाचे.
मानधन इथं दिलं जात नाही आहे. तर तिथे इथे फक्त जी लोक येतात
डीपीडीसीचा पगार आहे.
हा, कसला पगार
दानपेटीमध्ये जेवढे पैसे टाकतात
असू दे ना, चांगली गोष्ट आहे.
ए नाही ए बाई, मला रिटर्न द्यायचे ते का
ते वरती पुजाऱ्यांचं पोट चालू आहे.
काही
बस झालं
आणि
का असे ना,
रिटर्न.
पाहण्यासारखं मुंबईपासून जवळ अगदी जोगेश्वरी ही लेणी
आता तर आहेत ना मार्केटात.
कोकणात कसे काय असे दोन लाख म्हणजे काय खूप आहे.
आहे. मुलांना आपल्या पुढच्या पिढीला जे दाखवणार लेणं कुठं कसं असतं, काय असतं, तर अगदी मुंबईच्या जवळ इथे जोगेश्वरीला आला तर आपल्याला लेणे भेटेल.
सगळ्यांना सांगते मी, आपल्यात हिंमत आहे, अजिबात कोणाला डरणार नाही. अख्ख्या जगाला ओरडून, कारण आपण जास्त घेत नाही आणि कमी पण पडत नाही.
पण हे तुटलं तर आपल्याला काहीही
आणि ते पण रिटर्न द्यायचे,
ए बाई,
अ, पुढच्या पिढीला आपण काही देऊ शकत नाही.
ते पण जर नाही काम झालं तर रिटर्न
त्यासाठी हे जपलं पाहिजे,
आपल्याला त्या स्थानावर
मागायला येणार आहेत.
प्रशासनाने इकडे लक्ष दिलं पाहिजे आणि छान याची अ,
बस, त्या स्थानावर बसलोय तर आपल्याला हक्क आहे. अशी काय करते, कशाला घाबरायचं?
मग मी तेच सांगते, नाही प्रॉफिट चालू आहे, पगार चालू आहे, मी माझ्या कष्टाचा पगार
लक्षपूर्वक काळजी घेतली पाहिजे, एवढंच मला सांगायचं.
Okay, धन्यवाद.
घेते.